आमदार थोरवेंचे राष्ट्रवादीवर वार आणि राष्ट्रवादीचे घारे यांचे पलटवार. Gavchi Khabar Newsने घेतलेला वृत्तांत. महायुतीतील शिवसेना व राष्ट्रवादी कर्जत मतदारसंघात संघर्ष टोकाला. कर्जत खालापूर मतदारसंघात महायुतीमध्ये मोठा संघर्ष सुरू असून आमदार महेंद्र थोरवे यांनी नेहमीच राष्ट्रवादीच्या नेत्यांना आपल्या भाषणात डिवचण्याचा प्रयत्न केला असल्याने आगामी विधानसभा निवडणूक काळात हा संघर्ष टोकाला जाण्याची शक्यता वर्तवली जाते. मागील काळातही राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष रायगडचे खासदार सुनील तटकरे, मंत्री अदिती तटकरेसह अन्य राष्ट्रवादीच्या स्थानिक नेत्यांना आवाहन करत असताना टीका केली आहे.
ती पुन्हा एकदा महायुती सक्षमपणे या महाराष्ट्रामध्ये 2.5 वर्षापूर्वी आदरणीय शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली उभी केली आणि याच महायुतीमध्ये पुन्हा एकदा राष्ट्रवादी आपल्याबरोबर त्या ठिकाणी एकत्रपणे आले. पण राष्ट्रवादी प्रत्येक वेळेला आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की विश्वास घात करणारी पार्टी, मी हे जाहीरपणे आज या ठिकाणी सांगतो. प्रत्येक ठिकाणी विश्वासघात करणे हेच त्यांचं काम आज कर्जतमध्ये आपण त्या ठिकाणी पाहताय. त्यांचं नेतृत्वच तसं आहे. त्या जिल्ह्याचं जे नेतृत्व लाभलेलं आहे ते विश्वासघातकी नेतृत्व आहे आणि म्हणून याची जमा आम्ही बाळगणार नाही. जाहीरपणे आम्ही त्या ठिकाणी सांगितलेलं आहे, तुम्हाला लढायचं असेल तर जाहीरपणे आमच्या विरुद्ध त्या ठिकाणी लढा, परंतु आमच्या महायुतीमध्ये एकत्रपणे त्या ठिकाणी राहता आणि आमच्या बरोबर.
नुकताच खोपोली शहरात पक्षप्रवेश ठाकरे गटाच्या स्थानिक नेत्याचा आणि शाब्दिक वार मात्र राष्ट्रवादीसह तटकरेंवर विश्वासघातकी राष्ट्रवादी पार्टी आणि रायगडचा नेता असल्याचे सुनील तटकरे यांचे नाव न घेता थोरवे यांनी टीका केल्याने त्याला प्रत्युत्तर कर्जत खालापूर राष्ट्रवादीचे नेते सुधाकर घारे यांनी विश्वासघातकी कोण ते कर्जतच्या आमदाराने तपासून पाहावे आणि आपण काय बोलतो, कोणावर बोलतो याचे भान ठेवावे. विश्वासघातकी कोण हे सर्व सुज्ञ जनतेला माहीत आहे. आपण आपली पात्रता समजून भाष्य करावे असे प्रत्युत्तर देत थोरवे यांच्यावर निशाणा साधलाय. मात्र याबाबत माध्यमांनी तटकरेंना थोरवे यांच्या टीकेबद्दल विचारणा केली असता आमदार थोरवे माझ्यासाठी अदखलपात्र आमदार आहेत, त्यांची दखल घेण्याइतपत नाहीत, ते त्या पात्रतेचेही नाही, त्यांना मी उत्तर देणार नाही. मी राष्ट्रवादीचा प्रदेशाध्यक्ष आहे, माझे स्थानिक नेते कार्यकर्ते उत्तर देतील अशी मोजक्या शब्दात तटकरे यांनी प्रतिक्रिया दिली आहे. आता पाहूया काय म्हणाले थोरवे आणि काय म्हणाले घारे.
कशाला बोलतायत त्या आमदारांनी पहिलं क्लिअर करणं गरजेचं आहे. 2014ला शिवसेनेने तिकीट दिलं नाही तेव्हा त्यांनी शेका पक्षात जाऊन उमेदवारी लढवली.
त्यानंतर परत ते तिथे निवडणुकीला हरल्यानंतर परत शिवसेनेमध्ये आले. त्यानंतर परत त्यांना 2019ला शिवसेने पक्षाने तिकीट दिलं, उमेदवारी लढवण्याचं का उमेदवारी निवडून आणण्याचं काम केलं. तिथून शिंदे गटामध्ये जाण्याचं काय त्यांनी शिंदे गटात गेले. म्हणजे विश्वासघात कोणी केला आणि कोण करतोय हे दुनियाला आणि जनतेला सर्वांना माहिती आहे. त्यामुळे त्यांनी अशी टीका करणं ही त्यांच्या सरकार शोभत नाही, कारण ते स्वतःच विश्वासघातकी आहेत हे पूर्ण जनतेला माहिती आहे. त्यांच्या पायाखालचे आता वाळू सरकले, ते घाबरलेत, त्यामुळं अशी ते वक्तव्य करत असतात.
साहेब, अल्पसंख्याक
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.